नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. संघाने ठरवलं तर मोदी सरकार पंधरा मिनिटही राहणार नाही, sanjay raut यांचं मोठं वक्तव्य. नगरचे नवीन खासदार निलेश लंके वादात अडकणार, गुंड गजा मारणेची भेट घेत स्वीकारला सत्कार. pankja munde यांच्या आक्षेपार्ह पोस्टवरून marath wada त वाढता तणाव. पाथर्डी, परळी, वडवणी पाठोपाठ आज सिरसाळा बंदीची हाक. आता एसआयटी खरंच रद्द केली की शेंगा हाणतायत, फडणवीसांसोबत फोनवर बोलल्यानंतर मनोज जरांगे यांचा टोला. worli तून Aditya Thackeray इंविरोधात Sandip Deshpande लढणार विधानसभा निवडणूक. खासदार व्हायची इच्छा होती, छगन भुजबळांची कबुली. विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीबाबत mumbai त आज भाजपची महत्त्वाची बैठक. अहंकारी झाले त्यांना दोनशे एक्केचाळीस वर रोखलं, Rss नेते इंद्रेश कुमारांची भाजपवर टीका. सांगली लोकसभेत माझ्याबाबत समज गैरसमज पसरले, पण आम्ही आघाडी धर्म पाळला, जयंत पाटलांनी सोडलं मौन. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा ABnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.